समलिंगी जोडप्याला सोबत राहण्याचा अधिकार आहे, त्यामध्ये आई वडील सुद्धा हस्तक्षेप करू शकत नाहीत, असा ताजा निकाल आंध्र प्रदेश हायकोर्टाने दिलेला आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे आणि या संदर्भात आपला भारतीय कायदा काय सांगतो तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taak या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी घेऊन आलेले आहे अत्यंत महत्त्वाच्या विषयावरचा व्हिडिओ. तसं पाहिलं तर तुम्हाला त्यात नवीन काय आहे असं नक्कीच वाटेल, पण थांबा, या बातमीत डिटेल माहिती तर आहेच, पण कायद्यातला विरोधाभास सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर विषय आहे समलैंगिक जोडप्यांना एकत्र राहण्याचा अधिकार आहे का, आणि नुकताच आलेला आंध्र प्रदेश हायकोर्टाचा निकाल काय म्हणतो ते आता आपण जाणून घेऊया. एक lesbian जोडपं गेल्या एक वर्षापासून विजयवाड्यात एकत्र राहत होतं. यातल्या एका मुलीच्या वडिलांनी तिला कारमध्ये बसून घरी आणलं आणि डांबून ठेवलं. वडिलांच्या विरोधात केस तिने दाखल केली. तिचे आई वडील या समलिंगी जोडप्याला एकत्र राहू देत नाहीत. तिच्या वडिलांनी तिच्या पार्टनरवर बलात्कार सुद्धा केला आणि त्या दोघींना नरसिंहपट्टणममध्ये ठेवलं. न्यायमूर्ती आर रघुनंदन राव आणि के महेश्वरा राव यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी सुरू होती. कोर्टाने पालकांना या जोडप्याच्या नात्यात ढवळाढवळ करू नये असे निर्देश दिलेत. त्यांची मुलगी प्रौढ आहे आणि ती स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते असंही सांगितलं आहे. थोडक्यात आता समलैंगिक जोडप्यांना एकत्र राहता येऊ शकतं, केवळ त्यांना विवाहाचा अधिकार नाहीये. भारतीय कायद्यात किंवा घटनेत तशी कोणतीही तरतूद नाहीये. याला प्रमुख कारण आहे भारतात नसलेला समान नागरिक कायदा. असो, त्या विषयावर पुन्हा कधीतरी आपण बोलूया. भारतात L G B T Q समुदायाची लोकसंख्या अंदाजे साधारण पंधरा कोटी आहे. गेल्या काही वर्षांमध्ये लोकांमध्ये समलैंगिकतेबाबत ॲक्सेप्टन्स वाढत आहे. विशेषतः दोन हजार अठरामध्ये सर्वोच्च न्यायालयानं समलैंगिक संबंधांना गुन्हेगारी कलमातून काढून टाकलं. त्यामुळे समलैंगिक जोडप्यांची पोलिसांकडून होणाऱ्या अत्याचारापासून सुटका झालेली आहे. या विषयाचं उदात्तीकरण आणि जागृती व्हावी यासाठी अनेक सिनेमे सुद्धा आलेले आहेत. फायर, शुभमंगल ज्यादा सावधान, अलीगड इत्यादी. जगातल्या बत्तीस देशांमध्ये समलिंगी विवाहाला मान्यता असून त्यापैकी दहा देशांच्या कोर्टाने विवाहाला मान्यता दिलेली आहे. उर्वरित बावीस देशांनी कायद्याद्वारे त्यास परवानगी दिली आहे. कॅनडा, फ्रान्स, ग्रीस ही त्यातलीच काही नावं आहेत. हल्ली भारतात सुद्धा अनेक gay आणि lesbian जोडपी लग्न करताना आपल्याला बघायला मिळतात. त्यांचे फोटोज समाज माध्यमांवर व्हायरल सुद्धा झालेले आपण बघितले असतील.
पण हे लग्न कायदेशीररित्या मान्य नाही. यांना कायद्याने लिव्ह इन कपल्सचा दर्जा दिला जातो. या संदर्भातला भारतातला कायदा काय सांगतो ते आता आपण समजून घेऊया. समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देण्याची सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. यावेळी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती पी एस नरसिंह, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला यांच्या खंडपीठाने यापुढील सुनावणी पाच सदस्यांच्या खंडपीठासमोर येईल असं सांगितलं होतं. त्यानुसार सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली असता सुप्रीम कोर्टाने तीन विरुद्ध दोन मतांनी समलिंगी विवाहांना मान्यतेची मागणी करणारी याचिका फेटाळून लावली होती. सुप्रीम कोर्टाने समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा कायदा करण्याचा अधिकार संसदेकडे आहे असं सांगितलं होतं. समलिंगींकडून घरच्यांबाबत किंवा इतर कुणाबाबत सुद्धा प्रतारणेची तक्रार आल्यास त्याची पोलिसांनी जातीनं लक्ष देऊन पडताळणी करावी असं खुद्द सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. त्याचं पालन या केसमध्ये झालं नसलं तरी सुद्धा हायकोर्टाने त्या दोन युवतींना एकत्र राहण्याचं स्वातंत्र्य अबाधित ठेवलेलं आहे. समलिंगी समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपल्या समाजात किती बदललेला आहे? खरं तर समलैंगिकता हा वेगळा विषय आहे, तो सायकोलॉजीचा विषय आहे आणि तो त्याच पातळीवर अभ्यासला गेला पाहिजे. लग्न हा अधिकार यांना मिळावा का, की त्याने काहीच फरक पडत नाही, याबद्दल आपलं मत काय आहे ते नक्की नमूद करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.